नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी अतिशय सुंदर असे भाषण घेऊन आलेले आहे आणि भाषणाचा विषय आहे भारत माझा देश आहे. चला तर करूयात सुरुवात. सन्माननीय गुरुजनांना माझं सादर वंदन. मंडळी, आओ बच्चों तुम्हें दिखाएं झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की. असं गौरवानं आपल्या मात्यापित्यानं गुरुजींनी सांगावं असा आपला भारत देश. अतिशय शालीन आणि उच्च संस्कृती परंपरा लाभलेला आपला भारत देश. आचार्य विनोबा भावेंनी भारतीय संस्कृतीचं सुरेख वर्णन केलं आहे. भूक लागल्यावर खाणं ही प्रकृती, भूक नसताना खाणं ही विकृती आणि आपल्यातला घास दुसऱ्यास देणं ही संस्कृती. अशा या आपल्या संस्कृतीत, दानशूर संस्कृतीत अनेक दानशूर राजे होऊन गेले. राजा हरिश्चंद्र, कर्ण, पुरू, किती किती नावे घ्यावीत. उत्तम न्याय आणि योग्य न्याय करण्याची खा ख्याती असलेले राजा विक्रम आणि शिवाजी महाराजही होऊन गेले. शिवाजी महाराजांप्रमाणे राणा प्रताप, झाशीची राणी लक्ष्मीबाई, अहिल्याबाई, राणी पद्मिनी, किती किती राजे राण्या भारताची आन बान शान टिकवण्यासाठी जीवाचं रान करून गेले. पुढे येणाऱ्या पिढींसाठी, आपल्यासाठी गौरवशाली परंपरा आणि आदर्श ठेवून गेले. जिजाबाईंसारखी राजा घडवणारी माता ही आपल्याच देशात जन्माला आली आणि सत्तेचा मोह झुगारून वडिलांच्या वचनाचा मान राखून वनवासी होणारा राजा प्रभू रामचंद्रही आपल्याच देशात जन्मला. मस्तक पर हिमराज विराजे उन्नत माथा माता का, मस्तक पर हिमराज विराजे उन्नत माथा माता का, चरण धो रहा विशाल सागर देश यही सुंदरता का, चरण धो रहा विशाल सागर देश यही सुंदरता का. हरियाली साड़ी पहने माँ गीत तुम्हारे गाए हम, हरियाली साड़ी पहने माँ गीत तुम्हारे गाए हम. गंगा, यमुना, गोदावरी, पूर्णा, कृष्णा आदी नद्यांनी पावन झालेला आपला देश सुजलाम सुफलाम असा देश. या देशाचं संरक्षण व्हावं असं निसर्गालाही वाटलं, म्हणून सर्वत्र डोंगर रास दिसतात. उत्तरेकडे हिमालयासारखा विराट पर्वत आहे. याच माझ्या आपल्या देशाच्या मातीत स्वामी विवेकानंदासारखे विचारवंत जन्माला आले. रवींद्रनाथांसारखे कवी लेखक जन्माला आले. गौतम बुद्ध, ज्ञानेश्वर, तुकाराम, एकनाथ आदी संतांची जन्मभूमी आणि कर्मभूमी देखील.
माझा भारतच आहे. म्हणूनच कदाचित भारताचे चरण धुण्यासाठी निसर्गानं दक्षिणेकडे सागराची निर्मिती केली असावी. प्रतीकांची पूजा करणाऱ्या आमच्या या भारतात दसरा, दिवाळी, होळी साजरी होते, तसंच बैसाखीसुद्धा नि ओणम पोंगलसुद्धा साजरे होतात. त्याचबरोबर साजरी होते ईद आणि ख्रिसमससुद्धा. वेगवेगळ्या भाषा बोलणारे, विविध धर्माचे, जातींचे लोक आपापल्या परीनं संस्कृती, सण, उत्सव यांचं जतन करत असतात. यामुळेच तर संत तुकडोजी महाराजांनी देवाकडं मागणं मागितलं होतं, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, मतभेद नसू दे. त्याप्रमाणे घडलं देखील. ब्रिटिश सरकारला हटवण्यासाठी सावरकर, भगतसिंग, टिळक, गांधी, नेहरू, मौलाना आझाद, महात्मा फुले, डॉक्टर एनी बेझंट यांच्या हाकेला सर्वच भारतीय बंधू भगिनींनी साथ दिली. देश हा देव असे माझा, अशी घडावी माझ्या हातून मंगलमय पूजा. देश हा देव असे माझा, अशी घडावी माझ्या हातून मंगलमय पूजा, असं म्हणत स्वातंत्र्य संग्रामात उडी घेतली. त्यामुळेच तर आज आपण अभिमानानं सांगू शकतो, भारत माझा देश आहे. मंडळी, पण आज भारत माझा देश आहे याची जाणीव ठेवण्यासाठी आपल्याला शाळेत रोज प्रतिज्ञा म्हणावी लागते. प्रसिद्ध साहित्यिक पु ल देशपांडे एकदा आपल्या व्याख्यानात म्हणाले होते, भारत माझा देश आहे अशी प्रतिज्ञा भारतातील विद्यार्थ्याला रोज घ्यावी लागते, यासारखा दुसरा विनोद नाही. खरंच आहे ते. स्वातंत्र्यवीरांनी केलेले कष्ट, त्यांचे हौतात्म्य, स्वातंत्र्यप्राप्तीसाठी सोसावे लागलेले अपमान, अवहेलना, त्यांनी केलेले यत्न, त्याग आम्ही जाणतो का? आम्ही फक्त गरम गरम चर्चा करतो परकीय आक्रमणांवर. ते सैनिक बिचारे आपल्यासाठी आपलं घरदार सोडून सीमेवर प्राणपणानं लढत असतात आजही. आम्ही फक्त पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी साजरे करायचे नि जयंत्या आणि पुण्यतिथ्या साजऱ्या करायच्या. ध्वजदिनाच्या दिवशी निधी गोळा करायचा, हेच काय ते आमचं राष्ट्रप्रेम? म्हणून तर प्रसिद्ध लेखक यदुनाथ थत्ते लिहून गेले, भारत कधी कधी माझा देश आहे. सध्या आपण स्वातंत्र्य मिळून खूप वर्ष लोटल्यानं सुस्तावलो, सुखावलो.
माझं ठीक चाललंय ना, मग मला काय फिकीर कुणाची, ही वृत्ती बळावते. हो, पण जेव्हा क्रिकेटची मॅच सुरू होते तेव्हा मात्र आमचं देशप्रेम उफाळून वर येतं. शाळा, कॉलेज, ऑफिस बुडवून आम्ही टी व्हीसमोर बसतो. अरे तिकडे काश्मीरची चा चालली विकेट नि तुम्ही काय पाहून राहिले क्रिकेट? तुमच्यातले किती जण देशासाठी लढणार? भारत तो है आज़ाद हम, भारत तो है आज़ाद हम, आज़ाद कब कहलाएंगे? कभी राम राज्य के दिन यहाँ अब आएंगे क न आएंगे? दुश्मन से बचकर आ गए, अपनों में आकर लुट गए, तूफान से कश्ती को हम साहिल पे लाकर लुट गए. क्या थी खबर इस देश में सुख से न जी पाएंगे, क्या थी खबर इस देश में सुख से न जी पाएंगे. आजोबा बरेचदा ही कविता गुणगुणतात, खास करून काही विशिष्ट बातम्या पाहिल्या ऐकल्यावर, आणि म्हणतात, जपान आपल्या मागून स्वतंत्र झाला, पण आज आपल्यापेक्षा प्रगतीपथावर. कारण प्रत्येक घराला स्वातंत्र्याची किंमत मोजावी लागली ना. आपल्याला लोकशाहीचा अर्थच कळाला नाही, त्याला कोण काय करणार? नाही आजोबा, लोकशाहीचा अर्थ आम्हाला उमगलाय. सद्यस्थिती बदलण्याची ताकद, बुद्धी सर्व काही आमच्या अंगी आहे. पुन्हा एकदा टिळक, गांधी, नेहरू, राम, लक्ष्मण, कृष्ण, शिवबाचे पाईक आम्ही बनू आणि या देशाची संस्कृती, परंपरा, मूल्याचं जतन करू. कारण माझ्यावर या देशाचेच संस्कार आहेत. येथे परंपरांचा सन्मान नित्य आहे, येथे परंपरांचा सन्मान नित्य आहे, जनशासनातळीचा पायाच सत्य आहे. येथे सदा निनादो जयगीत जागृतीचे, येथे सदा निनादो जयगीत जागृतीचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे, आचंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हा भाषणाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. Take care, bye.